जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला या गावामध्ये एका शेतकऱ्याने आगळं वेगळं उपोषण सुरू केलेलं आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी सध्या थेट अकोला गावामध्ये आहे. आपण त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे ती हीच विहीर आहे. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या या आहे की महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीपूर्वी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं की आमचं सरकार सत्तेत आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. परंतु शासनाने या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. आतापर्यंत जवळपास त्यांचे दोन अधिवेशनं झाली. त्याच्यामध्ये नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तिथं जाऊन दिलं होतं नागपूरला, परंतु त्याची त्यांनी दखल घेतली नाही. त्यानंतर दुसरं आंदोलन आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयात हे अधिवेशन चालू होण्याच्या अगोदर केलं आणि त्याच्यात आम्ही या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब नारायण भाऊ कुचे.
यापुढची आपली भूमिका काय असणार आहे?
यापुढची भूमिका हीच असणार आहे की जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला तर ठीक आहे, जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही, शासनाने जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर या ठिकाणी याच विहिरीमध्ये आज जल समाधी मी घेणार.
तर आपण बघितलं या ठिकाणी विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आणखी नागरिक आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, नेमकं या ठिकाणी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे, नेमकं काय भावना?
सत्ताधारी महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आज सरकार येऊन सगळं स्थापन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, पण आज शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असताना हे सरकार कुठंतरी शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे विद्यमान सरकारने आता शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करावा. आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे.
यासोबत आपल्यासोबत काही तरुण मंडळी पण आहे. दादा, काय सांगाल, नेमकं या ठिकाणी उपोषण सुरू आहे, नेमकं काय भावना आहे आपली?
सरकारने सरसकट कर्जमाफी केली पाहिजे अशी आमची प्रतीक मागणी आहे. आणि जे सरांनी उपोषण चालू केलंय, याआधी सरांनी उपोषण केलेले आहेत आणि ते सक्सेस झालेले आहेत. आता जे सरकारने मान्य केलं होतं, जे मागण्या दिल्या होत्या सर, ज्या मागण्याच्या आधारे सरकार निवडून आलंय, त्या मागण्याच्या आधारे सरकार निवडून आल्यानंतर त्याची पूर्तता करावी ही सरकारचं काम आहे. सरकारने ते केलं पाहिजे आणि ते करत नसल्या कारणाने सर काल मुंबईमध्ये सुद्धा गेले होते आणि तिथे निवेदन दिल्यानंतर त्यांनी ते निवेदन हे केलं नाही. त्यामुळे ते सरांनी परत इथं येऊन एक आंदोलनाचं एक उपोषण सुरू केलं आहे.
तर नक्कीच आपण बघितलं की राज्यभरातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी या ठिकाणी करण्यात यावी या मागणीसाठी हे उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. नेमकं सरकार यांच्या या मागण्यांवर काय पावलं उचलतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.